नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 12 क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 4301 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 4050 रुपये, 3084 क्विंटल. किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4320, सर्वसाधारण दर आहे 4185 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली 13 क्विंटल. किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुखेड, जिल्हा नांदेड. आवक आलेली 8 क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये.